नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघणार आहोत मोदक बनवण्याची सोपी पद्धत. उकडीचे मोदक अनेकांना खूप आवडतात. श्री गणेशाला मोदक अतिशय प्रिय मानले जातात. मोदक चवीने परिपूर्ण असतात, जे सहसा खास प्रसंगी गणपती बाप्पाला प्रसाद अर्पण करण्यासाठी बनवले जातात. मोदकाचे अनेक प्रकार प्रसिद्ध आहेत आणि उकडीचे मोदक देखील त्यापैकी एक आहे. मोदक दोन प्रकारे बनवता येतात, एक मार्ग तळून आणि दुसरा उकडून. उकडीचे मोदक बनवण्याचे साहित्य: तांदळाचे पीठ 2 वाट्या, किसलेले नारळ 2 कप, गूळ 1 कप, देसी तूप 2 टीस्पून, वेलची पावडर हाफ टीस्पून, मीठ हाफ टीस्पून. उकडीचे मोदक कसे बनवायचे? नंबर 1, उकडीचे मोदक बनवण्यासाठी प्रथम एका पातेल्यात 1 चमचा देशी तूप गरम करून त्यात 2 वाट्या खोबरे घालून परतून घ्या. नारळातून सुगंध यायला लागल्यावर त्यात ठेचलेला गूळ टाका आणि नीट मिक्स करून शिजवा. मध्यम आचेवर गूळ वितळेपर्यंत आणि नारळात मिसळेपर्यंत शिजवा. मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवा. नंतर वेलची पावडर घाला. मोदकाचे सारण तयार आहे. आता दुसरे पॅन घ्या आणि त्यामध्ये 1 चमचा देशी तूप घालून मध्यम आचेवर गरम करा. तूप वितळले की त्यात अर्धा चमचा मीठ टाका आणि मिसळा. आता त्यात 2 कप पाणी टाकून उकळा. पाण्याला उकळी आली की त्यात तांदळाचे पीठ थोडं थोडं घालून मिक्स करा. तांदळाचे पीठ सर्व पाणी शोषून घेईपर्यंत ते मिक्स करावे. आता गॅस बंद करून पीठ झाकून 5 मिनिटे बाजूला ठेवा. पीठ थोडे कोमट राहिल्यावर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये ठेवा आणि नंतर पीठ मळून घ्या. पीठ पूर्णपणे मऊ होईपर्यंत मळून घ्या. आता मोदकासाठी पीठ तयार आहे. आता पिठाचे गोळे बनवा आणि एक गोळा घ्या, त्याचे गोल करा आणि नंतर ते चपटे करा. त्यानंतर दोन्ही अंगठ्याच्या मदतीने मध्यभागी हलके दाबा, कपाचा आकार येईपर्यंत. पिठाचे कोपरे हळूहळू दाबत राहा. मग त्यातून प्लीट्स बनवा. त्यानंतर मोदकात तयार गूळ खोबऱ्याचे सारण चमच्याच्या साहाय्याने भरून प्लीट्स गोळा करून वरून दाबून बिंदूचा आकार द्या. अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घ्या आणि नंतर 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्या. चविष्ट उकडीचे मोदक तयार आहेत.